विराजमान मान्यवर तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपल्या सर्वांना माहितीच आहे की आज सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. सर्वांनी म्हणजे आता आपल्या समोर जेवढ्या विद्यार्थ्यांनी गीत प्रदर्शित केलं, भाषण केलं, त्यांनी सर्वांनी सर्व माहिती अतिशय व्यवस्थित आणि आपल्याला समजेल अशी सांगितलेली आहे. बैठे बैठे सावधान, हाताची घडी. बघा मित्रांनो, प्रत्येक दिवस उजाडतो आणि प्रत्येक दिवस मावळतो, पण ज्या दिवशी तुम्ही असं काहीतरी करता, असं काहीतरी काम तुमच्या हातून होतं की जे ज्यामुळे लोक तुम्हाला ओळखतील आणि तुमची त्या ठिकाणी छाप पडेल, असं काहीतरी काम तुम्ही करता आणि लोकांसमोर तुम्ही आदर्श होता, तो दिवस कायम स्मरणात राहतो. अगदी असाच हा आजचा दिवस आहे. आज आपण सर्वजण उठलो, तयार झालोत आणि आज काय तर ध्वजारोहण म्हणून आपण शाळेकडे आलोत. जेवढ्यांनी भाषण केलं करणार होते तेवढ्यांच्या मनात फक्त सतरा सप्टेंबर हा दिवस कायमचा स्मरणात राहील, कारण त्या बिचाऱ्यांनी दहा वेळेस, पंधरा वेळेस, वीस वेळेस आज मराठवाडा दिन, मराठवाडा दिन म्हणून पाठ केलेलं होतं. पण ज्यांनी केलं नाही ते ऐकायला सुद्धा तयार नव्हते. बरोबर आहे. यानंतर आज सुट्टी आहे, मग आपला पुढचा प्लॅन काय राहील हे तुमचे विचार की खेळायला कुठं जायचं, काय करायचं. मित्रांनो, आजचा जो दिवस आहे, जो आपण पाहतोय, जो आपण आज आनंद या ठिकाणी अनुभवतोय, तो दिवस खूप खूप आणि खूप मोलाचा आहे. आपल्यासारख्याच काही लोकांनी जेव्हा निजामांनी एक बघा पूर्वी संस्थाने होती आणि इंग्रजांनी फाळणीनंतर सर्व संस्थानिकांना असं सांगितलेलं होतं की एक तर तुम्ही पाकिस्तानात जा किंवा भारतात विलीन व्हा. पण हैदराबाद हे एकमेव संस्थान असं होतं की ज्याने दोन्हीकडे जाण्यासाठी नकार दिला. ही गोष्ट सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण पोलादी पुरुष म्हणून ओळखतो, त्यांना या गोष्टीचा धोका वाटत होता की जर निजाम दोन्हीकडेही विलीन झाले नाहीत आणि जर त्यांनी स्वतःचं राज्य, स्वतःचं राष्ट्र हे स्वतंत्र आहे म्हणून जर घोषित केलं तर भारताला या गोष्टीचा खूप मोठा धोका होईल असं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी पोलीस कारवाई सुरू केली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पूर्ण भारत देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा अजूनही निजामाच्या ताब्यात होता. निजाम आपल्यावरती खूप जास्त अत्याचार करत होते. त्यांचं वागणं, त्यांनी कासिम रजवी रजवी सोबत जे काही आपल्यासोबत राहून म्हणजे त्यांनी आपल्याला गुलामीत ठेवलं, आपल्याला कुठल्याही पद्धतीचं स्वातंत्र्य नव्हतं, म्हणून आपल्या मराठवाड्यातील जनता, ज्याच्यामध्ये कर्नाटक, तेलंगणाचा काही भाग समाविष्ट होता, ते सर्व सर्वच्या सर्व लोक पेटून उठले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला या निजामापासून मुक्तता पाहिजे.
आणि तेव्हा स्वामी रामानंद तीर्थ असतील, गोविंदभाई श्रॉफ असतील आणि अनेक महिला त्यामध्ये सहभागी होत्या आणि त्यांनी स्वतःचं घर दार न पाहता फक्त आणि फक्त आपल्या मराठवाड्याच्या जनतेला स्वतंत्र मिळवून द्यायचं म्हणून त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि आपल्यासाठी ते लढले. आणि सर्वात मोठी मदत आपल्याला सरदार वल-, सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडून मिळाली आणि म्हणूनच त्यांना आज सुद्धा पोलादी पुरुष म्हणून ओळखलं जातं. आणि आज आपण त्या निजामाच्या तावडीतून सुटलोत, आपल्याला एक स्वतंत्र दिवस पाहता आला. आज आपण कुठलंही ध्येय ठरवू शकतो, आज आपण कुठेही जाऊ शकतो, काहीही करू शकतो, ते केवळ फक्त आणि फक्त कशामुळं? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन घडून आला म्हणून. आज सर्वांनी, अ, विद्यार्थ्यांमधून मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, मराठवाड्यातला सर्वात महत्त्वाचा जिल्हा कोणता? कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आज मुख्यमंत्री ध्वजारोहण करतात. ठीक आहे, तर आज मला एवढंच सांगायचं मित्रांनो की सामाजिक गोष्टी काय घडत आहेत याच्यावर तुम्ही अभ्यास करायला हवा. बघा, मी फार मोठं काही सांगत नाही, एवढंच सांगते की ज्या लोकांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळावं म्हणून आपल्यासाठी झगडले, रडले, पडले आणि ते हुतात्मे झाले, तसंच आपण काहीतरी व्हावं हीच एक मला कळकळीनं तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही विद्यार्थी आहात, पुढचं भारताचं भविष्य आहात. आपल्या खांद्यावरती जर देशाचं भविष्य असेल तर आपले खांदे कसे असायला हवेत? मजबूत असायला हवेत. बरोबर आहे? आवाज येत नाही. मराठवाडा दिन चिराई हो, मराठवाडा दिन. दीड हजार विद्यार्थ्यांचा आवाज आज तुम्हाला काढायचा आहे. मराठवाडा दिन, मराठवाडा दिन. मग आता विसरणार का मराठवाडा दिन का साजरी करतात? प्रत्येक दिवसाचं महत्त्व इतक्या चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवा की किमान तुम्ही काही नाही करू शकला तरी समोरच्या पिढीला मात्र माहिती चांगली देऊ शकाल, इतकं चांगलं बना. आणि मला राष्ट्रमाता शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांवरती तसंच आमच्या डी के पाटीलच्या पण विद्यार्थ्यांवरती खूप खूप विश्वास आहे की ते असं काहीतरी करून दाखवतील की आमच्या सर्व शिक्षकांचं कॉलर नेहमी टाईट राहील. बरोबर आहे हो की नाही? अरे आवाज असा काढा, उत्साह तुमच्यामध्ये सळसळता पाहिजे. मी नेहमी म्हणते, विद्यार्थी बघल्या बघल्या कसा लक्षात येतो, त्याचं राहणीमान कसं असायला हवं. तुम्ही खूप चांगले आहात, खूप म्हणजे खूप चांगले आहात. नवीन विश्व निर्माण करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती विद्यार्थ्यांमध्ये आहे.
Doctor A P J Abdul Kalam यांचं भाषण की दोन हजार वीस साली आमचा भारत देश महासत्ता होईल आणि ते होऊ शकतं. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं की मला शंभर असे मुलं द्या, असे तरुण द्या आणि फक्त त्या शंभर तरुणांच्या हिमतीवर मी तुम्हाला देश, पूर्ण देश स्वावलंबी करून दाखवतो. हे फक्त कोणावरती स्वप्न पाहिलं त्यांनी, एवढ्या महान पुरुषांनी? विद्यार्थ्यांवरती. म्हणून तुम्ही स्वतःला असे बनवा की तुम्ही काहीही करू शकता. लात मारीन तिथं पाणी काढीन ही जर ताकद कोणात असेल तर ती आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. एवढं बोलून मी थांबते आणि सर्वांना मराठवाडा दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.